जाऊन शिक्षण घेतलं. शिक्षण झाल्यावर ते भारतात परतले. त्यांनी भारताच्या इतिहासात एक मानवमुक्तीचा अभूतपूर्ण लढा या भारतात उभारला आणि याचं महत्वाचं उदाहरण म्हणजे चौदार तळ्याचा सत्याग्रह. हा पोवाडा मी वीर रसात गाणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कीर्ती बेफाम होती. बाबांची कीर्ती बेफाम, बाबांची कीर्ती बेफाम, महापंडित केले बेजार, महापंडित केले बेजार, कष्टाने विद्या मिळवून अनभीम झाला महान घटनाकार. कष्टात गेले बालपण, कष्टात गेले बालपण, अस्पृश्य जीन जगून, अन्यायाची चीड घेऊन अनभीमराव उठला पेटून. आणि तिथंच आणि तिथंच क्रांतीची पहिली ठिणगी पेटली. गुलामगिरीची जाणीव झाली. अस्पृश्यता मोडून टाकण्यास त्यांनी शिक्षणाची कास धरली. एकोणीसशे तेवीस साली बाबासाहेब लंडनहून शिक्षण घेऊन भारतात परतले आणि पाहतात तर काय, या भारतात, या महाराष्ट्रात अंधश्रद्धेने व अस्पृश्यतेने उच्छाद मांडला होता. बहुतांश ठिकाणी बहुतांश ठिकाणी सार्वजनिक पाणवठ्यावर गरीबास पाणी पिता येत नव्हते. अहो, जिथं गुरं ढोरं पशु पक्षी पाणी पितात तिथं माणसासारख्या माणसाला पाणी पिण्यास मज्जाव. एकोणीसशे तेवीस साली बोले प्रस्तावात तयाचे पाणी सर्वांसाठी खुले करण्यात आले. असे असताना सुद्धा गरीबास पाणी पिता येत नव्हते. आणि हे कळताच अन भीमराव बघा गरजला, भीमराव बघा गरजला गरिबाचे प्रश्न मांडण्याला आणि त्यासी हक्क मिळवून देण्याला. अन भीम निघाला महाड दिशेला. राजेश व छत्रपतींच्या पदस्पर्शांनी पावन झालेला जिल्हा आणि दुसरा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सत्याग्रहाने अमर झालेला जिल्हा. एक इतिहास शिवरायांनी तर दुसरा इतिहास भीमरायांनी घडविला. एक.
एकोणीसशे सत्तावीस सालात एकोणीसशे सत्तावीस सालात रायगड जिल्ह्यात महाड गावात बघा या कोकण भूमीवर बघला भीमराव आंबेडकर जी जी, गरजला भीमराव आंबेडकर जी जी जी. भीमराव रायगडाला, भीमराव रायगडाला पुन्हा आले बघ भेट देऊन, आले ती ऊर्जा घेऊन, आले ती ऊर्जा घेऊन, शुभचा आशीर्वाद घेऊन, शुभचा आशीर्वाद घेऊन, दुश्मनाशी लढाया, दुश्मनाशी लढाया चालला दलितांचा राजा. अहो राजा जिरा दाजिरा जी जी, अहो राजा जिरा दाजिरा जी जी. दिवस होता, दिवस होता कोकणच्या महाड चवदार तळ्याच्या आंदोलनाची सुरुवात करण्याचा, गरिबांसाठी जलाशय खुले करण्याचा. बोले प्रस्तावान तळ्याचे पाणी सर्वांसाठी खुले करण्यात आले. असे असताना सुद्धा गरिबास पाणी पिता येत नव्हते असे कळताच. आणि त्यावेळी बाबासाहेबांसोबत कोण होते, त्यांचे अनुयायी कोण होते? बाबू मोरे, गुडेकर, टिपणीस, चित्रे, सहस्रबुद्धे, साळवी, जाधव, महादेव वडके. बाबासाहेबांनी आपल्या सहकाऱ्यांना आदेश दिला, तुम्ही गावागावातली जनता एकत्रित करा, हीच आपल्या सामाजिक विद्रोहाची सुरुवात असेल. खरं तर खरं तर अस्पृश्यता मानव मुक्तीचा लढा हा महाडवरूनच झाला. दिवस ठरला, दिवस ठरला. एकोणीस मार्च एकोणीसशे सत्तावीस साली सत्याग्रहींची सभा घेतली. या सभेचे प्रमुख संघटक होते आर बी मोरे आणि या सभेचे अध्यक्ष होते डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. आणि बाबासाहेब या सभेत म्हणाले आणि बाबासाहेब या सभेत म्हणाले, मला ना एका गोष्टीचं दुःख आहे, आपण इतके वर्ष अन्याय अत्याचार सहन करीत आलो, फेकून टाका, फेकून टाका ही रूढी परंपरा, झुगारून टाका अंधश्रद्धा, लाचारीचं जिणं आणि बाहेर निघा त्या नरकातून ज्या सवर्ण इतर लोकांनी तुम्हाला राहण्यास मजबूर केले. आपला लढा आपला लढा सत्ता किंवा पैसे मिळवण्यासाठी नाही तर हक्कासाठी आहे, आत्मसन्मानासाठी आहे. लक्षात ठेवा, हक्क हे भीक मागून मिळत नसतं तर त्याच्यासाठी संघर्ष करावाच लागतो. आणि हा संघर्ष केवळ पाण्यासाठी नसून तर मानव मुक्ती लढ्यासाठी आहे, आत्महक्कासाठी आहे, आत्मविश्वासासाठी आहे. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस साली सत्याग्रही निघाले तळ्यावर, सत्याग्रही निघाले तळ्यावर, निष्ठा होती बाबासाहेबांवर, जीव देऊ एका शब्दावर. बाबासाहेबांच्या एका शब्दावर जीव देण्यासाठी तयार होते अनुयायी. संपूर्ण महाराष्ट्रातून चवदार तळ्याच्या पायरीवर अनुयायी जमले होते. बाबासाहेब आपल्या अनुयायांसोबत चवदार तळ्याच्या पायरीवर उभे होते. भोवताली वीस ते पंचवीस हजाराच्या संख्येने लोक उभी होती आणि एकच जयघोष झाला, बाबासाहेबांचा, बाबासाहेबांचा, बाबासाहेबांचा. या घोषणेने आसमान तर दुमदुमून गेला. बाबासाहेब चवदार तळ्याच्या पायरीवर उभे होते. बाबांनी आपल्या ओंजळीनं तळ्याचं पाणी चाखलं आणि मग सर्वांनी ते पाणी प्राशन केलं. इतक्यात इतक्या सबर्णांनी बोंब ठोकली. अस्पृश्यांनी तळ्याचे पाणी बटावले, अस्पृश्यांनी तळ्याचे पाणी बटावले. तेवढ्यात सवर्ण धावून आला, सवर्ण धावून आला, लटकाट्या घेऊन संगतीला, लटकाट्या घेऊन संगतीला, गवसारा अंगावर आला, गवसारा अंगावर आला. सारा बहुजन समाज, सारा बहुजन समाज सैरा वैरा पळू लागला. दगड धोंडा फेकू लागला, दगड धोंडा फेकू लागला, लटकाट्यांचा मारा केला, लटकाट्यांचा मारा केला. कुणी रक्तानं माखला, कैक्यांची डोकी फुटली, त्यांच्या रक्ता त्यांच्या अन्नात माती काळवली. पण सवर्ण इथवरच थांबला नाही. बाबासाहेबांचं मरण याला, बाबासाहेबांचं मरण याला, अंगावर धावून याला, अंगावर धावून आला, तिथंच अडविलं त्याला, तिथंच अडविला त्याला, तिथंच अडविला त्याला. प्रसंग बघाला प्राण वाचला जी जी, प्राण वाचला जी जी. प्रसंग बघाला प्राण वाचला जी, प्राण वाचला जी जी. अन पाण्यास आग लावूनी, अन पाण्यास आग लावूनी, पाणी प्राशुनी भीमाद्या क्रांती अशी केली, भीमाद्या क्रांती अशी केली. समतेची नवी वाट दाविली, सोनेरी पहाट उगवली ओ जी जी, सोनेरी पहाट उगवली अजी जी जी. बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद.
क्या बात है.